प्रफुल्ल प्रकाश मोरे वोले यांचा मोरे आणि शिव गटपास झाल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. सोडा सोडा, चौतीस सोडा, चौतीस सुटण्यासाठी सज्ज. सुटला
शेठ तुम्ही एकदा व्हिडिओ बघा.
सुटला, चौतीस सुटला.
पप्पू शेठ तुम्ही एकदा व्हिडिओ बघा. व्हिडिओ
चौतीस मध्ये सुंदर अशी लढत सुरू झाली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. तिकडे मन्याबाई पळतोय, मन्याबाई सोबत ओम पळतोय.
इकडे देखील सुंदर गाडी पळते.
इकडे देखील सुंदर गाडी पळते उजवीला. कोण होतोय सेमीसाठी पात्र आणि निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक चौतीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आई कालिका माता प्रसन्न देवाचे साजण सेकटे सरजा विठ्ठल ग्रुप पिंपळोली या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
शक्ती पिंपलोली सुंदर गाडी पाहिली. चेडोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालन पिंपलोलीकरांचा मन्याबाई पाहिला. मन्याबाई सोबत पाहिला नितीन शेठ गवले, अरुण शेठ गवले, गवले ग्रुप दवेली बदलापूरकरांचा ओम, एकविराय देवी केसरीचा मानकरी.
काय झालं?
काय झाला?
बैल पडलाय, बैल पडला.
बैल पडलाय का? हो जरा सुट्टी मेकर गाड्या थांबवा, बैल पडलाय. सुट्टी मेकर जरा गाड्या थांबवा हो.
झेंडा पंच.
सोडू का?
ओके ओके चला सोडा सोडा सोडा.
हा सोडा हो सोडा, पस्तीस सोडा.
पिंपलोलेकर बघा टेम्पो भरूनच आलेत.
सोडा
पिंपलोलेकर आणि त्याच्यासोबत नितीन शेठ.
पस्तीस सोडायचा या मैदानातला. घ्या गती घ्या, पस्तीसच्या गाड्या सोडा.
ओम ओमकार.
वलवा गाड्या वलवा हो.